हे बघा, आज मी करते मटर पनीर मसाला. त्यासाठी घेतलेलं साहित्य बघूया. हे बघा, मटर पनीर मसाल्यासाठी घेतलेले साहित्य बघा. तीन घेतलेत मोठे कांदे, याला मी सोलून पेस्ट करून घेणार. काजू घेतलेत एक वाटी, याला सुद्धा मी ना पाण्यात भिजवून पेस्ट करून घेणार. एक चमचा लाल तिखट, हळद आणि हा आहे पनीर मसाला, आलं लसूण पेस्ट, जिरं, छोटीशी एक वाटी दही, हा खडा मसाला. खडा मसाला तुमच्याकडे जो असेल तुम्ही टाकू शकता. तीन मोठे टमाटर घेतलेत, हे सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता पेस्ट करून घेणार. आणि हा मी आणलाय पनीर दोनशे ग्राम आणि हे ग्रीन पीस आहेत. आता मी रेसिपीला सुरुवात करते. हे बघा, हे मी काजूची पेस्ट करून घेतले, टमाटरची पेस्ट करून घेतले, कांद्याची पेस्ट करून घेतले, हे तेल घेतलं आहे आणि हा मीठसुद्धा घेतला आहे मी. आणि पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि हे ग्रीन पीस वाटाणे आहेत ना, हे स्वच्छ मी धुवून घेतलेत. आता रेसिपीला सुरुवात करते मी. मटर पनीर बनवायचं असेल किंवा नुसतं पनीर बनवायचं असेल तर कढई अशी चांगली जाडसर घ्यायची, म्हणजे का लागणार नाही ते खाली. आता मी याच्यात तेल टाकते. तुम्हाला असं वाटलं तेल कमी आहे तर तुम्ही जास्त कमी करू शकता. सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जास्त कमी करू शकता. तिखट असू दे, काय लाल मसाला असू दे, पनीर मसाला असू दे, कशात तुम्हाला हवं तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. पण काय सगळं मापाने टाकलं तर जरा चव वेगळी येते आणि व्यवस्थित बनतं ना. सर्वात अगोदर आहे ना खडा मसाला जरासा भाजून घ्यायचा तेलामध्ये परतून, म्हणजे काय तो जाड आहे ना, नंतरला मग तो दाताखाली बरोबर लागणार नाही. खडा मसाल्यामध्ये मी छोटी वेलची, मोठी वेलची, दालचिनी, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता असं भरपूर काय काय घेतलेलं आहे मी. आता यात टाकते मी जिरं. काय मित्रांनो माहिती आहे, सर्व असं एक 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 टाकता वेळी आहे ना, असं दाखवलं का किती छान वाटतं बघा. तुम्हाला बघायला पण बरं वाटतं आणि मला दाखवायला सुद्धा. आता मी टाकते यात हळद. हा आहे पनीर मसाला, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं पाहिजे तसं. हा आहे लाल मसाला, एक चमचा घेतला आहे मी. आता हे सर्व मी एक जीव करून घेते बारीक मंद आचेवर. हे बघा, मी गॅस एकदम बटन बघा बारीक ठेवलं आहे. आता याच्यामध्ये मी सर्व पेस्ट टाकते. ही आहे आलं लसूण पेस्ट, एक चमचा टाकायची. लक्षात असू द्या, सर्वात अगोदर आहे ना टमाटरची पेस्ट टाकायची, नंतर कांद्याची पेस्ट टाकायची, नंतरला काजूची टाकायची. जर काजूची अगोदर टाकलात ना तर सर्व खाली कढईला ना लागेल.
तर मी टाकते टमाटरची पेस्ट, मग टाकते कांद्याची पेस्ट. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं, नंतरला मग टाकायची काजूची पेस्ट. वा, सुगंध आताच छान यायला लागला हो. <laughs> मस्त. याला जरासं थोडंसं जरासं कड येऊ दे, साईडला जरा तेल सुटलं ना मग टाकायची काजूची पेस्ट. असं हलवतच राहायचं. जर तुम्ही चमचा सोडलात तर ते कढईला लागणार, म्हणूनसाठी ना चांगली जरा जाडसरच कढई घ्यायची आणि गॅस मंदच ठेवायचा. सर्वात शेवटला, एकदम शेवटला दही टाकायचं, मीठ टाकायचं आणि सगळ्यात लास्टला पनीर टाकायचं. जर तुम्ही अगोदर पनीर टाकलात तर मग ते लब्बर होणार, तुम्हाला चावायलाच होणार नाही. मग याला जरा जरा उकल आली आहे. आता मी टाकते याच्यामध्ये काजूची पेस्ट. तर हे चांगलं असं फिरवून घ्यायचं, सोडायचा नाही चमचा. आता उकल आले ना, आता याच्यात मी टाकते ग्रीन पीस वाटाणा आणि याला असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि दोन मिनटासाठी ढाकून ठेवायचं, म्हणजे वाटाणे जरा शिजू देत. आता मी ना झाकण काढते. वाव, काय मस्त रंग पण आला आणि उकल पण चांगली आली आहे. हे बघा, आता मी टाकते यात चवीनुसार मीठ. दहीसुद्धा मी जरा जरा फेटून घेतला आहे. दही टाकल्यावरती ना चमचा बिलकुल बाजूला करायचा नाही, नाही तर सगळं तुमचं ना हे मसाला फाटून जाणार. हे बघा, असं फेटतच राहायचं मंद आच ठेवून. हे बघा, मी गॅस मंदच ठेवला आहे, असं फेटतच राहायचं. आता तुमचं पनीर मसाल्याचा हे मसाला आहे ना, हे सगळं फाटून जाणार. चांगली उकली असं हलवून हलवूनच उकल काढायची मंद आचेवरती. शेवटला पनीर टाकायचं. तुमच्याकडे जर मलाई नसेल, दुधाची मलाई, तर तुम्ही दही टाकू शकता. परत फ्रेश क्रीम पण मिळते दुकानात, तीसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे दही आहे तर मी दही टाकलं. तुम्ही कस्तुरी मेथी पण टाकू शकता, कोथिंबीर पण वरून सर्व करायसाठी टाकू शकता. आपल्याला जे हवं ते आपण टाकू शकतो. माझ्याकडे दही आहे मस्त घरच्या दुधाचं, मी दही टाकलं आणि आता असं फेटत राहते चांगलं मस्त उकल येईपर्यंत. शेवटला मग पनीर टाकणार. हे बघा बारीक बारीक बुलबुले येतात आहेत. आता मी याच्यात टाकते पनीर. पनीर टाकल्याबरोबर ना लगेच दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा, ना तर पनीर एकदम चांबट होतील लबरासारखी. लगेच बंद करायचा. मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. मला चांगले तुमचे कमेंट वगैरे येतात, मला खूप आवडतात. खूप तुम्ही बघता माझे व्हिडिओ, मला आनंद होतो आहे, माझा चॅनल पुढे जातो आहे. असंच मला पुढे न्या, तुमचा आशीर्वाद असू दे माझ्या माझ्यावर. तर लगेच मी दोन मिनिटांनी बंद करते. दोन मिनिटांनी मी काढते. वा, मस्त झालं बघा. आता मी गॅस बंद करते. ग्रेव्ही पण छान झाली बघा. मी फक्त आहे ना काजूचं, कांद्याची आणि टमाटरची असं पेस्टचं सगळ्या वाट्या धुवून फक्त एक पेला तेवढा पाणी टाकलं आहे बघा. बाकी सगळं हे ग्रेव्हीचंच पाणी आहे, कारण का ती वाट्यांना ग्रेव्ही असते, ती फुकट कशाला घालवायची ना. मग ते सर्व वाट्या धुवून मी एक पेला पाणी टाकलं आहे. बघा काय छान तयार झालं आपलं मटर पनीर मसाला. चविष्ट मटर पनीर मसाला तयार. तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, पुरीबरोबर, कशावर पण कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, तुमची जशी आवड असेल तशी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.